नमस्कार सगळ्यांना, सारिका कांचनच्या मॅजिकल वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत, तर त्याचीच तयारी चालू आहे. कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजेलच पुढं व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांचनच्या फॅमिलीची ओळख करून देणार आहे. आणि तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. तर सकाळी आम्ही जिथं जाणार होतो ना तिथं 12च्या आत पोहोचायचं होतं. म्हणजे ते म्हणजे कांचनच्या मावशीच्या तिकडं आम्ही चाललो होतो, कारण मावशीच्या सासऱ्याचं वर्षश्राद्ध होतं, प्रथम पुण्यस्मरण. तर त्यासाठीच आम्ही चाललो होतो. त्यामुळे मी इथं माझं आवरून घेत होते, म्हणजे डोकं केस वगैरे विंचरत होते. आणि गडबडीत मला समोरचं घड्याळ नीट दिसलं नाही. मग ह्यांनी सांगितलं समोर आहे म्हणून, तर ते घड्याळ त्यांना पटकन दिलं. आणि रात्री आम्ही स्वयंपाक केला होता, पण झालं असं की आमच्या भाच्याने डबा आणून दिलता, म्हणजे पुरणपोळ्या आणून दिल्या होत्या. तर त्यामुळे रात्रीचं ते तसंच राहिलं होतं. आणि माझी फेवरेट भाजी केली होती पावट्याची, आणि ती खूप छान झाली होती. त्यामुळे मग सकाळी आम्ही सगळ्यांनी त्याचाच नाश्ता केला आणि चाललो होतो. तर आम्ही अशा प्रकारे तयार झालो आहे आणि आता जाणार आहे. आणि कसं होतं, ह्यांनी घरात असले ना आम्ही खूप वेळ लावतो असं ह्यांना वाटतं, त्यामुळे ह्यांनी अगोदरच खाली गेले होते. आम्हाला पटकन आवरून या म्हणून सांगितलं होतं. तर आमच्या दोघींचं आवरून झालं आणि लॉक वगैरे घराला करून आम्ही खाली चाललो होतो. तर काही कमेंट्स अशा आलते की तुम्ही नेहमी लाल आणि गुलाबी साडी का घालतात, तर यावेळेस आम्ही काहीतरी चेंज म्हणून पिवळ्या कलरच्या साड्या घातलेल्या आहेत. तर कशा दिसतोय आम्ही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगताच, आणि मला कमेंट वाचायला पण खरं खूप छान वाटतं. तर आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो आहे. तर ह्या ज्या आहेत त्या कांचनच्या मामी आहेत आणि तिच्या मावस बहिणी, मावस भाऊ सगळ्यांचीच भेट झाली आणि छान वाटलं खरं सगळ्यांना भेटून. पण खूप कालवा येत होता आणि गडबड पण खूप होती, त्यामुळे मला त्यांचं असं व्यवस्थित शूटिंग करता आलं नाही. जेवढं काही झालं आहे ते मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि रुपाली ह्यांना सांगते कोण कोण आहेत म्हणून, व्हिडिओ चालू होता तिला माहिती होतं, पण इतका कालवा येत होता की तिचा आवाज काही आपल्यापर्यंत नाही आला. तर ह्या कांचनच्या मामी आहेत आणि त्या पांढऱ्या साडी आहे ना त्या पण तिच्या मामीच आहेत, ते तिच्या मोठी मामी आहे. त्यांना व्हिडिओ करायला आवडत नाही, त्यामुळे त्या लांबच उभ्या होत्या.
त्यांना वाटत होतं की ते व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत, पण परत रुपालीनं जबरदस्ती त्यांना बोलावलंच आणि मग त्यांचं पण आम्ही व्हिडिओ काढले आणि नंतर काही फोटोज वगैरे त्यांच्यासोबत काढले. तर सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या. अशा कार्यक्रमाच्या ठिकाणीच होतात भेटीगाठी आणि खूप छान वाटतं. मग नंतर कीर्तन चालू झालं. 10 ते 12 कीर्तनाचा कार्यक्रम होणार होता. तर कीर्तनकार म्हणजे कांचनचे मामाच होते. ते PSI पण आहेत आणि कीर्तन पण करतात. त्यांना कीर्तनाची खूप आवड आहे. आणि कांचनच्या गळ्यात पण लहानपणापासूनच माळ होती. त्यांच्या घरातले सगळेच माळकरी आहेत आणि मामा पण कीर्तनकार आहेत. तर त्याच्यामुळे मग आणि जेव्हा ती तिचं लग्न करून तिकडं आली ना, म्हणजे आता 2 वर्ष झालं तिनं माळ काढलेली आहे. तर कांचनच्या मम्मी पप्पांना खूप गडबड होती, कारण त्यांना सुवासनीचं कुंकू आलं होतं आणि तिकडं त्यांना जायचं होतं. त्यामुळे त्या फुलं टाकल्या की लगेच दोघं पण गेले, मम्मी पण आणि पप्पा पण. नंतर ह्यांनी जरा वाढायला वगैरे हेल्प केली सगळ्यांना. मग हे दोघं आहेत ना, ते जिजू आहेत आणि ह्याने दोघंजण साडूभाऊ आहे ती. तर ह्या दोघांचं ना बॉन्डिंग खरंच लय भारी आहे, भावाभावांसारखं. म्हणजे कुठला कार्यक्रम असला ना दोघांचं ठरवलेलं असतं, तुम्ही येणार आहे का, तुम्ही येणार असेल तर मी येतो, मग किंवा ह्यांचं पण तसंच असतं, त्यांनी येणार असेल तर असं विचारून करतात दोघं. अजून पण आहेत पण ते काय आले नव्हते आणि रुपालीचे मिस्टर आलते पण ते फुलं टाकून लगेच माघारी गेले होते. तर अशा प्रकारे आम्ही सगळेजण जेवण केलं. मग जरा वेळ बसलो. सगळ्यांची इच्छा होती की आम्ही थांबायचं, त्याचंच चालू होतं. आणि जिजूला पण वाटत होतं थांबावं, पण त्यांना काम होतं त्यामुळे ते ते काही थांबणार नव्हते. तर रुपाली ह्यांना खूप रिक्वेस्ट करत होती ती. तर तुम्ही बघू शकताय सगळे ह्यांना म्हणते तर राहावा राहावा. तर ते चालू होतं आणि फायनली त्यांच्या प्रयत्नांना यश आलं रुपालीच्या वगैरे, आणि ह्यांनी राहायला तयार झाले. तर तो बघू शकताय सगळ्यांचं आपलं आपलं जायची गडबड चालू आहे, कार्यक्रम झाला आहे त्याच्यामुळे. मग आम्ही थांबलो होतो, आम्ही दुसऱ्या दिवशी जायचं म्हणलं. तर मग आम्ही राहिल्यावर रुपालीला खरं खूप छान वाटलं होतं, त्यामुळे तिला काय करू आणि काय नको असं झालं होतं, कारण मावशीच्या घरी आम्ही पहिल्यांदाच राहिलो होतो आणि ते पण तिला आमच्यासोबत पहिल्यांदाच टाईम स्पेंड करायला भेटणार होता. कारण व्हायचं असं की तिचं लहान बाळ आहे, त्यामुळे ती कुठल्या फॅमिली फंक्शनमध्ये ती येतच नव्हती अगोदरपासूनच, बाळ लहान असल्यामुळे. आता तिची मुलगी जरा मोठी झाली आहे, 1-1.5 वर्षाची झाली आहे. त्यामुळं कारण आम्ही मध्ये एक ट्रिप ऑर्गनाईज केली होती, तेव्हा आम्ही सगळे बहिणी आणि सगळे ह्यांचे साडू अशी ट्रिप गेलो होतो आम्ही.
तेव्हा रुपाली नव्हती, त्यामुळं तिला वाटायचं सगळ्यांनी थांबावं, पण सगळ्यांना काही शक्य झालं नाही, आम्हीच तर तेवढं थांबलो होतो. त्यामुळे ती खरंच खूप खुश होती आणि ते व्हिडिओमध्ये आपल्याला सांगत पण होती, पण दुसऱ्या दिवशी त्यांच्या इकडे सुवासनी होत्या, त्यामुळे काही व्हिडिओमध्ये व्यवस्थित ऐकायलाच येत नव्हतं. त्यामुळे मी इथे व्हिडिओचा आवाज म्यूट केला आहे. खरं तिला छान वाटत होतं. आमचं सकाळी असं नियोजन झालं होतं की पोहे करून पोहे खाऊन जायचं, कारण आम्ही काल आलो होतो आणि आम्हाला लवकर ह्यांना कामावर जायचं होतं त्याच्यामुळे. तर ती म्हणत होती की थांबा, श्रावण चालू आहे तर कमीत कमी आपण वेगळं काहीतरी व्हेज मेनू करूया, पनीरची तर भाजी करूया कमीत कमी. त्यामुळं मग आम्ही थांबलो होतो. मग नंतर मी पण तिला म्हणत होते काहीतरी हेल्प करते, तर ती म्हणत होती राहू द्या तुम्ही काय करू नका. मग मी निवांत बसली. आणि ही कांचनची मोठी मावशी आहे, तर त्या पण थांबल्या होत्या. आणि आम्ही जिच्याकडे आलो आहे ती 2 नंबरची मावशी आहे आणि कांचनची मम्मी जी आहे ना ती 3 नंबरची आहे, सगळ्यात लहान. तर रुपालीचा स्वभाव खरंच छान आहे. मी पण पहिल्यांदाच तिला एवढं क्लोज बोलले होते, तर खरंच छान वाटलं तिचा स्वभाव. मग नंतर तिथं कणस मग अशी मावशी कणीस काढत होत्या, तर ती कणसं आम्ही शिजून घेतलेली आणि मला कणीस खूप आवडतं. तुम्ही बघू शकता इथं एकदम कोवळी कणसं होती आणि छान होती आणि स्वीटकॉर्नपेक्षा छान लागतात रानातली कणसं. नंतर चपात्या केल्या, पनीर आणि हे चपात्या करायचं ठरवलेलं. तर मास्टर शेफ रुपालीच्या पोळ्या तुम्ही बघू शकता, पोळ्या म्हणते चपात्या तुम्ही बघू शकताय. आणि ही आहे तिची छोटीशी मुलगी. मम्मीच्या चपात्याचे हे बघून तिला खूप भारी वाटायला लागले. खरं खूप क्यूट मुलगी आहे ही. तिचं नाव त्रिशा आहे आणि त्रिशामुळेच मम्माला कुठं जायला भेटत नव्हतं, त्यामुळे ती खरं खूप छान सॉरी खूप खुश झाली होती. मी जरा कन्फ्यूज होते बोलताना, तर तुम्ही समजून घ्या. तर रुपाली मिरजेतच असते, आम्ही कधी कधी जातो तिच्या घरी, ती पण येते आमच्या इकडं, मिरज चांगली जवळजवळ असल्यामुळे. आणि मी नंतर निवांत बसून चहा पिला. तर ह्यांना वाटत होतं की त्यात चहाच नाही आहे, मी खोटं बोलते, तर खरंच चहा होता त्यात. कारण सकाळी चहा पिऊन दुसऱ्यांदा एकदा मावशीने चहा केला होता, तेव्हा त्यांनी मला दिला होता, कारण मावशींची श्रावणी होती त्याच्यामुळे. तर हे सगळं आवरून नंतर आम्ही लवकर जाणार होतो, कारण आम्हाला जायचं होतं आरेवाडीला अमावस्या असल्यामुळे. तर बघू शकताय रुपालीने इथं मस्तपैकी पनीरची भाजी केलेली आहे भाऊजींसाठी स्पेशल.
आता जेवून मग सगळ्यांनी जायचं होतं. ती राहणार होती रुपाली आणि आम्ही जाणार होतो. खरं तर मी कांचनना खूप रिक्वेस्ट केली होती की तू ह्या व्हिडिओला तू आवाज दे, तू सांग सगळं, पण ती नको म्हटली. त्यामुळं मग मीच पुढे व्हिडिओला आवाज दिला. तर काका सकाळी लवकरच गेले होते आणि काकांविषयी पण मला खरं बोलायचं होतं. इतके दिवस त्यांचा स्वभाव मला खूप स्ट्रिक्ट वाटत होता, कारण त्यांना पण मी जास्त बोलले नव्हते. म्हणजे फंक्शनमध्ये वगैरे कार्यक्रमात यायचे, पण नुसतं आपलं बरं वाईट एवढंच विचारायचे. आणि त्यांचा स्वभाव मला खरं खूपच स्ट्रिक्ट आणि रागीट स्वभावाचा माणूस वाटत होते ते. पण जेव्हा 2 दिवस आम्ही तिथे राहिलो तेव्हा समजले की खरं त्यांचा स्वभाव खूप छान होता. म्हणजे माणसाच्या संपर्कात जेव्हा आपण राहतो तेव्हाच आपल्याला त्याचा स्वभाव लक्षात येतो. तर छान होता. आणि मावशी पण खूप खुश झालते की आम्ही राहिलो होतो, कारण लग्न झाल्यापासून आम्ही जात तर होतो पण कधी राहत नव्हतो. म्हणजे राहायची बारी पहिल्यांदाच आली होती, ती पण रुपालीमुळं. आणि दुसरं म्हणजे लग्नाच्या स्टोरीचा दुसरा पार्ट, तर तो देखील आम्ही लवकरच सांगणार आहे लग्नाच्या स्टोरीचा. बघू आता कांचनने सांगितलं ठीक तर ठीक, नाहीतर माझं मी स्वतः तर तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, कारण जास्त दिवस थांबवणं ते मला पण बरोबर वाटत नाही आहे. एकतर माझ्या स्टोरीला पण मी खूप वेळ लावला आणि तर दुसऱ्या स्टोरीला पण खूप वेळ लागला आहे, तर ती मी लवकरच तुम्हाला सांगणार आहे स्टोरी. आणि तुम्ही खरंच खूप छान छान कमेंट्स करता, त्यामुळं खूप भारी वाटतंय मला वाचायला कमेंट. तर जेवण केलं आम्ही आणि नंतर मग चाललो होतो. तेव्हा जाताना हळदी कुंकू लावायला लागल्या होत्या मावशी, आणि ते कुंकू नाकावर पुसत पडलेलं, तर ते त्या पदरानं पुसत होत्या. आणि ह्याच वेळेसचं नाही, दरवेळेसच असं आहे कंपल्सरी, ते कुंकू खाली पडले की ते स्वतःच पदराने पुसतात, कारण त्यांना वाटतं की आजकालच्या मुली आहेत, कुंकू पडलेलं कोणाला आवडतं किंवा नाही आवडत, त्यामुळं त्या पुसतातच. पण तसं काही नाही, मला छान वाटतं कुंकू पडलेलं. नंतर रुपाली म्हणत होती राहावा राहावा अजून एक दिवस, कारण तिच्या मनात राहिलं होतं की नॉनव्हेज काही केलं नाही, बिर्याणी वगैरे करायचं असं तिचं म्हणणं होतं. तर मग असं आम्ही मावशीचा आशीर्वाद घेतला आणि जायचं आता जाणार होतो आम्ही. तर रुपाली माझ्या पण पाया पडली, खरं मी तिला नको म्हणत होती पण ती पडली.
मग नंतर आम्ही इथून जाणार होतो. इथून पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण आम्ही नंतर इथून पुढे आरेवाडीला आणि लोकरेवाडीला पण जाणार आहोत. तर आमचे व्हिडिओ असेच बघत राहा आणि तुमच्या एवढ्या छान सपोर्टमुळे तर मी जास्त बोलायला शिकले तुमच्या एवढ्या छान रिस्पॉन्समुळे. तर असंच रिस्पॉन्स तुम्ही पुढे पण द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या काही चुका मिस्टेक असल्या तर तुम्ही त्या सांग.